ही अत्यंत आनंदाची गोष्ट आहे की महाराष्ट्राने एफ डी आयचे थेट परकीय गुंतवणुकीचे सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि यावर्षी एकूण देशात आलेल्या गुंतवणुकीच्या बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. म्हणजे देशातल्या सगळ्या राज्यातली गुंतवणूक एकत्रित केली तरीही महाराष्ट्रातली गुंतवणूक त्यापेक्षा जास्त आहे. आपल्याला कल्पना आहे की दोन हजार वीस साली, दोन हजार एकवीस साली महाराष्ट्र गुंतवणुकीत मागे गेला होता. चौदा ते एकोणीस आम्ही तो पहिल्या क्रमांकावर ठेवला होता. मग गुजरात आणि कर्नाटक पुढे गेलं होतं. ज्यावेळेस सरकार आलं, सरकार आल्यावर माझ्या पहिल्याच इंटरव्ह्यूत मी सांगितलं होतं की थेट परकीय गुंतवणुकीत पुन्हा महाराष्ट्राला क्रमांक एक वर आणू. बावीस मध्ये तेवीस मध्ये पुन्हा आम्ही त्याला पहिल्या क्रमांकावर आणलं. आणि मागच्या वर्षी आपण बघितलं असेल, आपल्या नंतरची जी मोठी राज्य आहेत, गुजरात असेल, कर्नाटक असेल, दिल्ली असेल, यांच्या एकत्रित गुंतवणुकीपेक्षा जास्त गुंतवणूक आपल्याकडे आली होती. पण यावेळेस तर आपण सगळे रेकॉर्ड तोडलेले आहेत आणि बावन्न टक्के गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रामध्ये आलेली आहे. मला असं वाटतं की जे लोक नरेटिव्ह तयार करण्याचा प्रयत्न करत होते, महाराष्ट्रातनं उद्योग बाहेर चालले आहेत, महाराष्ट्रात हे होत आहे, ते होत आहे, आज या आकड्याने त्यांना पूर्णपणे उत्तर मिळालेलं आहे. आणि आपण बघितलं असेल, टोयोटा सारखी मेजर कंपनी, फोक्सवॅगन सारखी मेजर कंपनी, या सगळ्या कंपन्या आता महाराष्ट्रात आहेत.
सर, विरोधी पक्षनेते म्हणतायत वडेट्टीवार की एकंदरीत ही कागदेवरती घोडे नाचवण्याचा प्रकार आहे. गुजरात आहे तो आघाडीवर दिसतोय आणि गुन्हेगारीमध्ये महाराष्ट्र आघाडीवर आहे.
असं आहे की वडेट्टीवार आणि काँग्रेस यांना गुजरातचंच गुणगान गाण्यामध्ये अधिक रस आहे. खरं म्हणजे मला तर आश्चर्य वाटतं की आपलं राज्य पहिल्या नंबरवर आल्यानंतर जे राज्य आपल्या कितीतरी मागे आहे ते राज्य पुढे असं म्हणणं हा महाराष्ट्र द्रोह नाही आहे, हे महाराष्ट्र द्रोही स्टेटमेंट नाही आहे. त्याच्यामुळे त्यांनी तर ठीक आहे, सरकार कोणाचंही असो, आपलं राज्य पुढे गेलं आहे याचा आनंद त्यांनी मान्य केला पाहिजे.
सर, सुप्रिया सुळेंनी काल प्रवक्त्यांसोबत बैठक घेतली, त्यामध्ये असं दिसून आलं की फक्त देवेंद्र फडणवीसच आपले टार्गेट आहे असं त्यांनी म्हटलं.
सुप्रिया सुळे ना एकनाथ
मी मी त्यांचे आभार मानतो. त्यांनी हा जो माझा गौरव केलेला आहे त्याबद्दल मी अतिशय त्यांचा आभारी आहे.
शक्तीपीठ महामार्गासंदर्भात नेमकी सरकारची भूमिका काय आहे? शक्तीपीठ महामार्गाला शेतकऱ्यांचा विरोध आहे.
शक्तीपीठ महामार्गाच्या संदर्भात माननीय मुख्यमंत्र्यांनी त्या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे. सांगलीपर्यंत शेतकऱ्यांचा त्याला कुठलाही विरोध नाही, पण कोल्हापूरमध्ये विशेषतः विरोध आहे. त्यामुळे आमची ही नेहमीच भूमिका राहिली आहे की विरोध डावलून प्रकल्प करायचा नाही, मार्ग काढायचा, नाहीतर आपण अनेक वेळा असे निर्णय केलेले आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांना विश्वासात घेतल्याशिवाय कुठलंही काम करायचं नाही हा निर्णय असल्यामुळे माननीय मुख्यमंत्र्यांनी ते सगळं स्थगित केलं.
सर, विधानसभा निवडणुकीसाठी विधानसभा निवडणुकीसाठी भाजप
सोयाबीन खरेदी राजकीय पवारांना सोयाबीन खरेदीसाठी सरकार विशेष प्रयत्न करणार आहे.
सोयाबीन खरेदी करता आपला जो सगळा नवीन माल आहे हा ऑक्टोबर शेवटी नोव्हेंबरमध्ये हा मार्केटमध्ये येईल. सगळीकडे हमी भावाचे खरेदी केंद्र आम्ही उघडणार आहोत आणि पूर्णपणे त्या ठिकाणी कुठेही कोणाला हमी भावापेक्षा कमी भाव मिळू नये याकरता आमचा प्रयत्न असणार आहे. आताही मार्केटमध्ये जुनं सोयाबीन येत आहे. आता त्या संदर्भातही आम्ही केंद्र सरकारची चर्चा चालू केली आहे की तात्काळ आपण केंद्र उघडू, जुनं सोयाबीन आलं तरी देखील त्याला आताचा हमी भाव मिळाला पाहिजे असा प्रयत्न आपण केला पाहिजे.
जयदीप आपटेच्या हत्येवरनं राजकारण केलं जात आहे.
विधानसभा निवडणुकीसाठी
संजय राऊत असं म्हणतायत की त्यांना वाचवण्यासाठी पूर्ण जी कायदे पंचायत जी फौज आहे ती भाजपची निगडीत त्यांनी रक्तातच बेईमानी.
असं आहे की संजय राऊतांना असल्या गोष्टी बोलण्याची सवय आहे. माझं तर मत आहे की बहुधा जयदीप आपटेला संजय राऊतनीच लपवून ठेवलं होतं.
सर, विधानसभा निवडणुकीसाठी.
ठीक आहे.